हाय फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बाळासाठी सुपर हेल्थी असा नाश्त्याचा पदार्थ बनवलेला आहे, जो पदार्थ खाल्ल्यामुळे तुमच्या बाळाचं वजन वाढेल, बाळाचं हिमोग्लोबिन वाढेल, बाळाला खूप सारं आयर्न, फायबर्स आणि झिंक भेटेल. आणि हा पदार्थ मी माझ्या बाळाला नाश्त्यामध्ये बनवून देत असते, तर मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी हा पदार्थ इकडे व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. तर नक्की कसा बनवायचा, याच्यामध्ये मी काय ॲड केलेलं आहे जेणेकरून तुमच्या बाळाचं वजन पटापट वाढेल, बाळ गुबगुबीत होईल हा पदार्थ खाल्ल्यानंतर. तर असा हा पदार्थ मी माझ्या तक्षला बनवून देते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर रेसिपी चला बघूयात मग. तर इकडे मी अर्धी वाटी ओट्स घेतलेले आहे, अशा प्रकारे अर्धी वाटी ओट्स. त्याच्यानंतर मी इकडे जे चणा डाळीचं पीठ असतं आपलं, ते चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी. आणि इकडे बारीक चॉप केलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर इतकं सगळं घेतलेलं आहे मी. आणि इतकं साहित्य आपल्या आजच्या रेसिपीला लागणार आहे, तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम इकडे जे मी ओट्स घेतलेले आहे, म्हणजे बाळाला ओट्स देणं खूप गरजेचं आहे, कारण ओट्समध्ये खूप सारे न्यूट्रिशन्स असतात, जसे की झिंक, व्हिटॅमिन्स, फायबर्स आणि आयर्न रिच असे ओट्स असतात. त्याच्यामुळे बाळाला ओट्स नक्की द्या, वेगवेगळ्या रेसिपीमध्ये ट्राय करा. 100% तुमचं बाळ आवडीने खाईल आणि त्याला खूप सारं न्यूट्रिशन भेटेल. तर अशा प्रकारे मी थोडंसं पाणी ॲड करून ठेवलेलं आहे ओट्समध्ये आणि 15 मिनिटं मी असंच भिजत ठेवणार आहे ओट्सला. तर इकडे ठेवून दिलेलं आहे मी 15 मिनिटासाठी. तर तोपर्यंत तुम्ही बघू शकता 15 मिनिटं झालेली आहेत आणि इकडे बघा 15 मिनिटानंतर मी ओपन केलं तर अशा प्रकारे आपले जे ओट्स आहेत ते व्यवस्थित भिजून निघलेले आहेत आणि व्यवस्थित भिजलेले आहेत. बघू शकता तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी. अशा प्रकारे 15 मिनिटानंतर त्याचं पूर्ण असं पाणी व्हायला सुरुवात होते ओट्सचे. तर आता इकडे मी तुम्ही बघू शकता आपलं एक बाउल घेतलेला आहे मी आणि या बाउलमध्ये मी आता जे पूर्ण आपण घेतलेले जे साहित्य आहे ते मिक्स करणार आहे. तर सर्वप्रथम मी इकडे जे ओट्स भिजून घेतले होते ते मी बाउलमध्ये ॲड करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ सुद्धा मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. बाळाला चणा डाळीचे पीठ सुद्धा म्हणजे चणा डाळ देणं सुद्धा चांगलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा खूप न्यूट्रिएंट असतात. आता याच्यानंतर मी याच्यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे सर्व घालून घेणार आहे, एक एक करून आणि एक एक करून मी हे सर्व घालून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता चवीपुरतं मीठ सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करतेय. मीठ थोडं कमी प्रमाणातच द्यायचं बाळाला. आणि त्याच्यानंतर मी एक स्पूनने अशा प्रकारे याला ढवळून घेतेय, म्हणजे याचं व्यवस्थित आपल्याला बॅटर तयार करता येईल. आणि स्पूनने मी अशा प्रकारे त्याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडंफार पाणी सुद्धा मी याच्यात आता ॲड करणार आहे, कारण थोड्याफार पाण्याची गरज असते. आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे मी याच्यामध्ये. आणि बघू शकता अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला तयार करायची आहे. म्हणजे जास्त पातळही नको आणि जास्त असं घट्टसरही नको, मीडियम अशी कन्सिस्टन्सी त्याची रेडी झाली पाहिजे. इकडे मी गॅसची फ्लेम ऑन करते आणि आपला जो पॅन आहे तो गरम होण्यासाठी ठेवतीये. आणि इकडे मी पॅन ठेवलाय गरम होण्यासाठी, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पॅन ठेवून घेतलाय मी गरम होण्यासाठी. आता जो पॅन आहे तो गरम झालेला आहे, मी चेक केलाय. तर त्याच्यानंतर मी याच्यावर थोडंसं तूप घालून घेणार आहे.
बाळाला तूप देणं फार गरजेचं आहे, कारण तुपामध्ये जे घटक असतात त्याच्यामुळे बाळाला होणारं जे कॉन्स्टिपेशन आहे ते अवॉइड केलं जाऊ शकतं. सोबतच बाळाचं मेटाबॉलिझम सुधारतं. म्हणून नक्की दिवसभरातून बाळाला छोटा अर्धा चमचा तूप नक्कीच द्या. आणि तूपसुद्धा मस्तपैकी वितळून झालेलं आहे तव्यावर. आणि आपलं जे बॅटर आहे ते रेडी झालेलं आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे आपलं जे बॅटर आहे ते किती सुंदर दिसतंय दिसायला सुद्धा, आणि बाळ आवडीने खाईल असा हा पदार्थ तयार होत आहे आपला. आणि बघू शकता अशा प्रकारे बॅटर मी एक दोन वेळेस परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आणि आता आपण चिला बनवण्यासाठी घेत आहोत. आणि खाली वगैरे सांडू नये म्हणून असं व्यवस्थित एक चमचा भरून घेतेय मी. आणि व्यवस्थितरित्या मी असं तव्यावर राऊंड शेपमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे, चिला बनवायचा आहे त्याचा, हळूवारपणे टाकायचं. आणि बघू शकता मी व्यवस्थितरित्या एक असा चिला तयार करून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि इकडे चिला आहे तो एक साईडने मीडियम फ्लेमवर मस्तपैकी भाजू देत आहे मी. खरपूस आणि खमंग असा भाजला गेला पाहिजे. आणि बघू शकता आपली एक साईड भाजून झालेली आहे. मी आता याला दुसऱ्या साईडने टाकून घेतेय. दुसरी साईड सुद्धा आपली व्यवस्थितरित्या अशी भाजून होत आहे. मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून निघली पाहिजे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि मध्ये मध्ये आपण त्याला सराट्याने अशा प्रकारे प्रेस करणार आहोत. आणि कारण की याच्यामध्ये जे कांदे आणि टोमॅटो आहेत ते व्यवस्थित भाजून निघले पाहिजे, व्यवस्थित आतपर्यंत भाजलं गेलं पाहिजे, म्हणून अशा प्रकारे तुम्ही सराट्याने प्रेस करून त्याला भाजायचं व्यवस्थितरित्या. आणि तुम्ही बघू शकता आपला जो आजचा चिला आहे ओट्स चिला तो रेडी झाला आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित असा भाजून निघलेला आहे. तर मी आता सर्व करते. तर अशा प्रकारे मी माझा तक्षला बनवून देत असते. तर तुम्ही सुद्धा तुमच्या बेबीला असा चिला नक्की बनवून द्या आणि खूप न्यूट्रिशियस आहे हा, बाळाला खूप सारं पोषण मिळणार आहे असा हा चिला रेडी झालेला आहे आणि खूप हेल्थी रेसिपी आहे. असं जर काही तुम्ही बाळाला खायला दिलं तर नक्कीच तुमचं बाळ कमी प्रमाणात आजारी पडेल आणि बाळाला खूप सारं न्यूट्रिशन हे भेटत असतं अशा पदार्थांमधून. चला तर मग घेऊन जाऊया तक्षकडे, बघूया तक्षचं रिॲक्शन कसं येतंय, तक्षला खाल्ल्यानंतर तक्षला आवडतं की नाही आवडत. तर घेऊन आले मी माझ्या बाळाकडे आणि बघू शकता तक्ष खेळत होता आणि आल्यानंतर लगेचच तो रेडी असतो खाण्यासाठी. हे बघा अशा प्रकारे तक्ष समोर मी ठेवलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे मी तक्षला पहिला घास देते आणि बघा दिसायला पण किती भारी वाटतोय ना. तर तक्षला आवडतो की नाही, तक्षला मी घास भरवलेला आहे आणि तक्षने आवडीने खाल्लेला आहे. तक्षला खूप आवडलेला आहे. तक्षला आवडतं अशा प्रकारे मी बनवलेल्या रेसिपीज आणि तक्ष आवडीने खातो. तुमचं बाळ सुद्धा नक्की खाईल आणि तुमच्या बाळाला सुद्धा खूप सारं न्यूट्रिशन भेटेल. 100% गॅरंटी आहे. तुमचं बेबी सुद्धा अशा नवनवीन रेसिपीज खाईल. तर नक्की बेबीसाठी ट्राय करा. हे बघा अशा प्रकारे स्वतःच्या हाताने सुद्धा तक्ष खात बसला होता. आता मोठा झालाय तर ट्राय करतोय आणि त्याने संपवत आणलेला आहे. त्याला थोडे थोडे पीस मी कट करून ठेवले होते. आणि तुम्हाला जर काही नवनवीन बेबीसाठी आणखी काही वेगळ्या रेसिपी हव्या असतील तर कमेंटमध्ये सांगा, तर मी नक्कीच त्या बनवण्याचं ट्राय करेल. किंवा काही क्वेश्चन्स असतील बेबी हेल्थ रिलेटेड तर नक्कीच विचारा, मी तुम्हाला नक्की आन्सर देईल. आणि Myself Taksh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. Thank you.